नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आज आहे चौदा डिसेंबर, दत्त जयंती आणि आम्ही आलो आहोत अयोध्याला. बघा, आम्ही रूम वगैरे घेतलेला आहे आणि सगळे आमचं सामान वगैरे. आता जस्ट आम्ही पोहोचलो आणि आंघोळ वगैरे केली आणि आता रेडी होतोय, जेवायला चाललो आहे. आणि तिकडं रुद्राच्या आणि जीवीची लय मस्त चालू आहे. आणि रूम तसा आम्हाला चांगला भेटलाय मित्रांनो. बघा, इकडं पण रूम आहे. हा एक रूम घेतलाय आणि हा एक रूम घेतलाय. सो आता आम्ही चाललो जेवायला आणि अं, बाकीचा व्लॉग मी नंतर दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत जेवायला आणि हे बघा युपीची घरं. मस्त एकदम एरिया वाटतोय, घरं पण एकदम मस्त वाटतात. आणि आमची गँग बघा एवढे आहे. तर कारण ट्रेन मधून उतरलो आणि तसे चाललो, अजून जेवलो पण नाही, काय नाही. तर जेवायला चाललोत आम्ही. हे बघ, मित्रांनो, जरा बघा. ये देखा.
अरे वहाँ बहुत बंदर.
आह, मित्रांनो बघा, अयोध्या सिटी एकदम मस्त वाटतंय आणि घर पण बघा एकदम मस्त वाटतात. आणि आमची गँग बघा तिकडे आहे. इथं मस्त छोले भटुरे खायला बसलेले आहेत बघा. आमची गँग, सगळी गँग चाललो आम्ही जेवायला. ये युपी का छोरा आहे. मित्रांनो, पोरांची सहल आले बघा अयोध्या बघायला आणि त्याचे मस्त वाटतंय एकदम बघा. ए अशी ते बघ, ते बघ, राम मंदिर दिसतंय. म्हणून रेट जास्त आहे अरे रूमचा. किती सामान आहे मित्रांनो बघा. राम मंदिरच्या जवळ आहोत आम्ही, त्याच्यामुळे एवढी दुकानं लागलेली आहेत बघा. मूर्त्यात मूर्त्यात. हा हा, हे बघा अशा मूर्त्या अशा. बाई, मतलब फर्स्ट टाइम एवढ्या लांब आला, असं एकदम एक्सायटेड वाटतंय एकदम. किती गर्दी पण आहे बघा, सगळीकडे नुसतं माणसंच माणसं आहेत दर्शनाला. त्याच्यामुळे एकदम जरा मस्त वाटतंय, असं वाटतंय इकडंच राव.
मित्रांनो, अयोध्याचा मेन गेट बघा. आम्ही जेवायला चाललो, आम्ही आज आत्ताच जस्ट आलोत म्हणजे आणि फ्रेश झालोत. तर आम्ही आजच नाही दर्शन करणार, आम्ही नंतर येऊ दर्शन करायला. आणि त्याचं मेन गेट बघा कसलं मोठं आहे, बापरे. बेकार. जेवण आलेलं आहे मित्रांनो बघा. आणि अजून यांचं जेवण यायचं बाकी आहे, आलंय बघा. एकदम मस्त थाळी वाटते. आणि आता आम्ही जेवण स्टार्ट करतोय कारण आम्हाला भुका लागल्या आहेत. बाकीचा ब्लॉग नंतर स्टार्ट करते. मनोजला अजून जेवण आलेलं नाही. ए शर्मा गए मनोज. हा मित्रांनो, आम्ही जेवतोय बघा. आणि जेवण एकदम खूपच टेस्ट आहे, म्हणजे एकदम मस्त जेवण आहे बघा.
तू हातर बोलून पाया पडशील.
पनीर आहे,
मोबाईल ठेव आणि जेव.
एकदम मस्त जेवण आहे. मित्रांनो, मंदिर बघा एक कसलं एकदम भारी आहे.
हा आश्रम बरोबर ही बिल्डिंग.
हा का मग नाही दिखला
सिरीज आहे ती.
ते बॉबी देओलचा बोलतो पिक्चर झालाय, त्याच्यात आश्रम आहे, मला एवढं माहित नाही.
ही.
त्याच्यामध्ये मंदिर दाखवलेलं आहे. आणि आता आम्ही जेवून चाललो होतो रूमवर, थोडा आराम करतोय. तर मित्रांनो, आता जेवण करून आम्ही रूमवर आलेलो आहोत. बघा आमची रूम आणि आमचा पसारा बघा इकडं. तर आता जे आम्ही ट्रेनमध्ये जे कपडे घातलेले ते कपडे धुतो आणि मग मस्तपैकी आराम करतोय, कारण थोडंसं ऊन आहे तर ते सुकतील तरी, कारण इकडं खूप थंडी आहे आणि ते लवकर सुकणार पण नाही. ऊन आहे तरी थंडी वाजते. तर आम्ही आता कपडे धुतो आणि सुकत टाकतोय आणि मग आराम करतोय. तर बाय. आणि मित्रांनो, नंतर आम्ही आराम वगैरे जेवलो आणि आराम वगैरे करून संध्याकाळी इव्हनिंगच्या टायमाला आम्ही इकडे आलेलो, नया घाट म्हणजे जे सरयू नदी आहे तिकडे आलेलो. तर तिकडे एकदम दत्त जयंती पण होते आणि मस्त दिवे वगैरे लावलेले. बघा कसलं भारी वाटत होतं एकदम सगळं. दत्त जयंती होती तर पूजा होती, त्याच्यामुळे ते दिवे लावलेले आणि एकदम लाइटिंग वगैरे लावलेली. आणि.